करा. शेअर करा निवड. शेअर WhatsApp, news feed, YouTube. पर्याय. समाप्त बटण. चॅट पर्याय. निर्माण पर्याय. समाप्त. थेट. 30 सेकंद. 0 आता पाहत आहेत.
खाली लोटले चालेल ना रे?
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सर्वांनी लाईव्हमध्ये.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 2 मिनिटे. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
<coughs>
1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 3 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा.
10 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट करा.
मला लागत होतं दुसरं.
कॅम 10 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
थेट समा प हर्षद.
बरे.
लाईक करा सर्वांनी.
5 आता पाहत आहेत 0.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. आता फक्त 6च बाकी आहे 500चा टार्गेट करण्यासाठी. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
8 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट मित्रांनो, कमेंट करा. दिलीप पिसाळ स्वागत करतो आपलं.
तुला खत कोणतं सोडत नाही?
असं स्टँड बनवावं लागलं आता.
कॅमेरा 8 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा बाबांनी सर्वांनी पटापट.
थेट समा प लाईक फील्ड 8 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो आणि कमेंट करा कोण आहे तर, जल्दी जल्दी कमेंट करिए.
4 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
4 आता पाहत आहेत 1. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा.
4 आता कॅमेरा 4 थेट समा प राहुल पटनायक ही बटन सूचीमध्ये आहे 2 आयटम.
हाय सर, राहुल सर, स्वागत है आपका लाइव में.
सक्रिय करण्यासाठी double tap.
चैनल पे नए हो तो channel Subscribe करिए sir.
Rahul Patnaik hello bro button.
Hello hello ब्रो,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आप कैसे हो? बारिश है क्या वहाँ पे? और अपना गांव कौन सा है? मैं ब्लाइंड हूँ इसलिए थोड़ा प्रॉब्लम हो रहा है, मेरे सेल्फी स्टिक टूट गई है, लेकिन हाथ से कवर कर रहा हूँ मैं.
मेसेज पुनरावृत्ती Rahul Patnaik hello bro button. Message पहा.
मैसेज मत डिलीट करो.
यूट्यूब पुनरावृत्ती सेटिंग बटन समजले.
पुनरावलोकनासाठी राखून ठेवलेले चॅट मेसेज तुम्ही पाहू शकता, मात्र इतर लोकांना ते दिसणार नाहीत. यूट्यूब. समाप्त. थेट. 5 आता पाहत आहेत. 1 लाईक.
सभी ने लाइक करो भाई. सो राहुल सर, अपना चैनल है.
Camera. Rahul Patnaik, hello bro. इमवी ढाप 7489708386. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद सर. आप कौन है? आपने परिचय दीजिए.
बटन दाखवा. बटन लपवा. राहुल पटनायक केरला से हूँ.
अरे बाप रे.
74 बटन.
Okay okay sir.
सक्रिय करण्यासाठी इमवी ढाप 89 बटन.
Okay okay sir.
इमवी ढाप 70 बटन.
ओके.
इमवी ढाप 83 बटन. राहुल पटनायक आप कहाँ से हो बटन.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मैं ब्लाइंड हूँ. केरला में भी ब्लाइंड स्कूल है, मुझे बताया था मसाज सेंटर के बारे में मैंने सुना था, आने की कोशिश की लेकिन नहीं आ पाया. प्रॉब्लम पेरेंट्स के वजह से, पेरेंट्स भी.
इमवी ढाप 86 बटन.
Okay okay sir.
Message पुनरावलोकनासाठी राखून ठेवला आहे.
ये क्या लिख रहे हैं सर आप?
मेसेज पहा. राहुल पटनायक येस बटन. सक्रिय
मैंने बहुत बारीकी से सुना वहाँ पे.
चॅट परि समाप्त. थेट. 6 आता पाहत आहेत. 1 लाईक.
तो प्रॉब्लम है, एक हैंड कवर से कवर करना पड़ रहा है मुझे.
थेट. सम प इमवी ढाप 89 बटन सूचीमध्ये आहे.
एम बी सर, आप स्वागत है लाइव में.
16 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आप क्या करते हैं सर?
इमवी ढाप 70 बटन.
ये क्या लिख रहे हैं सर?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे तो लिख रहे हैं अंक आंकड़ा क्या है ये?
इमवी ढाप 83 इमवी ढाप 86 चॅट परि परि
सर लाइक करें, लाइक को. मैं ब्लाइंड हूँ, ये अंक क्या लिख रहे हैं सर?
समाप्त. थेट. 5 आता पाहत आहेत. 1 लाईक.
लाइक करिए सर.
2 आता पाहत आहेत. 1 लाईक. थेट. सम प इमवी ढाप नंबर है बटन.
Okay okay sir.
सूचीमध्ये आहे. 20 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. इमवी ढाप राहुल पटनायक आपका घर में और कौन कौन है बटन.
भाई बस
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माँ बाप है, भाई बहन है, सब है.
इमवी चॅट पर
ये नंबर, हाँ हाँ सर, मुझे कॉल करिए.
समाप्त. पर योगेश शिरसत, नमस्कार सर जी बटन.
नमस्कार सर, योगेश सर.
सूचीमध्ये आहे 24 आयटम.
चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला लाईक करा.
इमवी ढाप 70 बटन. योगेश इमवी ढाप 83 बटन.
70 83.
सक्रिय कर इमवी ढाप 86 बटन.
86.
योगेश शिरसत हो बटन.
हा.
जय भीमवाली शानुबाई मोरे. ज बटन.
नमस्कार ताई, नमस्कार.
सक्रिय कर चॅट पर इमवी ढाप 70.
नमस्कार आई साहेब. हो सर, मी लिहा आपला नंबर.
योगेश शिरसत, नमस्कार सर जी बट इमवी ढाप 86 बटन.
लिवलंय सर मी नंबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एवढं पटापट मला हे करता येत नाही. नंतर घेईल तुमचा नंबर मी, बाद में लूंगा मैं नंबर.
योगेश शिरसत हो बटन. मेसेज मागे घेत. मेसेज पुनरावलोकन. मेसेज पहा. योगेश शिरसत, जय भीम बटन.
जय भीम ताई, जय भीम दादा.
सक्रिय मेसेज पुनरावलोकन. मेसेज पहा. जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय बटन.
ओ, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय ताई, आई साहेब तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मंगेश जोशी बोल बटन.
काय चालू आहे मंगेश सर? स्वागत स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
मेसेज मागे घेतला बटन. चॅट पर्याय समाप्त थेट. 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
लाईक करा सर्वांनी पण. <laughs> लिहून तर
थेट. समाप्त. पर्याय निर चॅट इमवी ढाप 89 बटन.
सर, मैं लूंगा अपना नंबर.
सूचीमध्ये आहे 37 आयटम.
थोड़ा सीरियसली चल रहा है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मंगेश जोशी, कसा आहे तू बटन.
मी एकदम बरा आहे.
@मराठवाडा मेजवानी, नमस्कार दादा बटन.
नमस्कार मराठवाडा बेजवानी
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेजवानी ताई साहेब, आपल्याला कोण आहे आपण? <laughs> सॉरी, आपलं नाव काय ताई? मी विसरलोच थोडा.
इमवी ढाप 70 बटन.
दादा.
योगेश शिरसत, काही आहे आज विशेष सार बटन.
आज थोडासा म्हटलं लाईव्ह या सर्वांशी परिचय द्यावा आपला सर्वांना, म्हणून तुमची ओळख होण्यासाठी मी तुमच्या बरोबर लाईव्ह आलेलो आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. इमवी ढाप 83.
अरे दादा.
इमवी ढाप 86 @मराठवाडा मेजवानी लाईक बटन.
Okay okay.
Yogesh Shirsat, काही विषय आहे आज बटन.
आज थोडासा काय विषय तर आपल्यासोबत यावं म्हणून रोज लाईव्ह मध्ये येत असतो मी सर्वांशी बोलायला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. @मराठवाडा मेजवानी सविता बटन.
ओके ओके सविता ताई, चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे, रात्री 10 वाजता मोरया फॅमिली लाईव्ह असतात, दिलीप येत जा बटन.
हो, मी झोपेत असतो ताई.
योगेश शिरसत, टमचे कोणते गाव बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मंगेश जोशी हो बटन. चॅट पर्याय समाप्त थेट. 12 3 आता पाहत आहेत, 2 लाईक.
अरे बाबा, लय परेशान करते पण नंबर टाकतात का? सध्या मागितला नाही बी.
3 आत थेट.
<laughs> असं उरलं बरं दादा.
समाप्त पर @Maratha Mangesh Joshi हो. @मराठवाडा मेजवानी. सगळ्यांनी सब करा आणि सपोर्ट करा सर्वांनी बटन.
सगळ्यांनी सब करा, सर्वांनी सपोर्ट करा सर्वांनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय समाप्त थेट 12 मिनिट. एक आता पाहत आहेत, 3 लाईक.
प्रॉब्लेम असा आहे तो, पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी.
12 थेट समाप्त. उत्तर बटन समाप्त. पर्याय निर चॅट किरण जाधव कॅश आहात दादा बटन सूचीमध्ये आहे 55 आयटम.
नमस्कार किरण दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. एकदम बरा आहे मी.
योगेश शिरसत तुम्हाला काही दिसत नाही मॅट, तुम्ही चॅट कॅस करतात बटन.
अरे टॉकबॅकच्या साह्याने दादा.
मंगेश जोशी दिलीप काय करतो आहे तू?
मी बसेले टॉकबॅकच्या साह्याने.
योगेश किरण जाधव कॅश आहात दादा बटन.
तुमचा मोबाईल कोणता आहे तू योगेश दादा?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<clears throat> त्याच्यामध्ये असतो ते टॉकबॅक. आणि प्रॉब्लेम कसा असतो सांगू का? तुम्ही टॉकबॅक ऑन केला ना तर ते डबल टच करावं लागतं त्याला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण कर चॅट योगेश शिरसत अरे वा वा बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम.
ओ ते दादा कोणतरी नंबर टाकत होता माणूस, मॅम म्हणलं तर नंबर देऊ राहिला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते काय ना, एकदा बोलायचा परिचय नाही दिला काही नाही, डायरेक्टच नंबर देऊ राहिला तो. MB 10 काहीतरी नाव होतं त्यांचं.
चॅट समाप्त थेट 13 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी सब करा मित्रांनो. लाईव्ह अशाच टायमाला घ्यावं लागते काय कोणू मग, आणि सर्वांशी येत राहील गप्पा मारायला. 2ला 3ला कंटिन्यू घ्यावं लागेल, पण लाईटचा पण प्रॉब्लेम.
थेट सम पर्याय चॅट @मराठवाडा मेजवानी. दादा गाव कोणतं आहे तुमचं बटन सूचीमध्ये आहे.
जालना, जालना ताई, जालना.
मंगेश जोशी खूप छान दिलीप. योगेश शिरसत एक छान प्रायंट करतात तुम्ही बटन.
Okay okay.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<chuckles> कसं असतं आपल्याला आहे ना, एकच प्रॉब्लेम आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण ते कस डायरेक्ट कसा सणा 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 नंबर टाकायला लागले ते. आपण नंबर घेतोय दादा, पण फास्ट कसं असतं, एकदाच कॉन्टॅक्टमध्ये टाकून द्यायचा चॅटमध्ये आपण नंबर वाचू शकतो.
निर्माण कर @मराठवाडा मेजवानी. मी पण राजूरची आहे बटन सूचीमध्ये आहे 60 आयटम.
अरे बापरे, जवळच आपण. मी भोकरदन, रेलगाव, रेणुकाई पिंपळगाव जवळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बाप रे बाप, अरे बाप रे ताई. <chuckles> गणपती बाप्पाचा राजूर. <chuckles>
Yogesh Shirsat proud to be button.
Yogesh Shirsat, proud to be button.
Okay okay.
Mangesh Joshi.
तुम्ही कोण्या गावचे योगेश दादा?
दिलीप तू खूप छान बोलत आहे. @मराठवाडा मेजवानी. ती पण राजूरची. Yogesh Shirsat, proud to be button.
Okay okay, thank you.
सक्रिय करण्यासाठी मंगेश जोशी, दिलीप तू खूप छान. लक्ष्मी संजय सुतार, हाय दादा बटन.
हाय ताई.
@मराठवाडा मेजवानी, मस्त दादा, फुल सपोर्ट बटन.
ओके ओके ताई.
मेसेज पुनरावलोकनासाठी राखून ठेवला आहे बटन.
ताई, मी राजूर राजूरचा आहे, असं राजूरचा आहे तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी भोकरदन, कडा रेलगाव, रेणुकाई पिंपळगाव तिकडल्या भागात.
मेसेज पहा. योगेश शिरसत, दरांगोम नाशिक बटन.
वा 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 वा.
सक्रिय कीर्ती कामत, वेड लागला का तुला? माकड तोंडाचा बटन.
ओ ताई, काय बोलतास तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला तर दिसत नाही हो, असं काय बोल राहिल तुम्हाला?
मेसेज पुनरावलोकन. मेसेज पहा. चॅट पर्याय निर्माण कर पर्याय.
काय बोलतास तुम्ही ताई?
चॅट पर्याय. @मराठवाडा मेजवानी, पण मी पालघरला राहते दादा बटन.
ओके ओके ताई.
सूचीमध्ये आहे 69 आयटम.
नमस्कार कीर्ती ताई, तुम्ही असं का बोलतात माझ्यासारख्या माणसाला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय निर्माण. @मरा मेसेज पहा. मंगेश जोशी, खूप छान व्हिडिओ आहे तुझा बटन.
ओके ओके दादा.
चॅट पर्याय थेट 16 10 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा सर्वांनी. बघा ना कसे बोलता हो ताई, सविता ताई, बघा लोक कसे बोलतात. आपण मेहनतीने बोलतोय.
9 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी प्रेमाने बोला दादांनो.
थेट पर चॅट. योगेश शिरसत, टाईटमला बोलटाचे नसेल टेर स्वाईप कारवा दे नॅक बोलोट्याना बटन सूचीमध्ये आहे 74 आयटम.
हो ना दादा, काय आहे? बघा बरं.
कीर्ती कामत, मावी द दादा मावी सॉरी बटन.
हा हो ताई, अहो, विचार करा की अक्क माणूस कसा असेल कसा नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्ट करा ताई, पण असं बोलायचं नाही हो, विचार करा.
योगेश शिरसत, टाईटमला बोलटाचे. मंगेश जोशी, दिलीप असे बोलू नका बटन. चॅट पर पर थेट 17 8 आता पाहत आहेत 3 लाईक.
तू मी का येतो तुमच्या सर्वांशी ओळख व्हावी म्हणून.
5 आता पाहत आहेत 3 लाईक.
मला काही बाबांनो आपल्याला लालच नाही कशाची, पण तुमची ओळख व्हावी म्हणून एकदम सामाजिक जुळवाजुळवी म्हणजे कशी एकमेकांशी मित्रता वाढवावी म्हणून.
थेट पर योगेश शिरसत, ताई ही फार चुकीचे आहे बटन.
हो दादा, काय करता आता?
सूचीमध्ये आहे. मंगेश जोशी, दिलीपची बटन. मंगेश जोशी, दिलीप असे बोलू नका मंगेश जोशी योगेश चॅट मन मन योगेश शिरसत, टाईटमला बोलटात.
अरे मी नाही बाबा, ते तिकडे बोल राहिले.
कीर्ती कामत, मावी द दादा मावी सॉरी बटन.
ओके ओके ताई, काही बात नाही.
मंगेश योगेश शिरसत ताई ही फार चुकीचे आहे. चॅट पर नि पर स थेट 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा लाईव्हला. लय चेअर झाली गाड्या दादा आज लाईव्ह मध्ये माझी. योगेश दादा, खरंच पहिली वेळ कोणात तरी माझी अशी चेअर झाल्यासारखं झालं हसा.
थेट पर योगेश शिरसत जाऊ द्या भाऊ, we support you button.
हो दादा, माझा आणि मी दादा असं मनमोकळेपणाने बोलत असतो, एकदम प्रेमळ स्वभाव आहे माझा.
सूचीमध्ये आहे 78 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे. लाईक केले दिले 4 नंबर बटन.
ओके ओके आई साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आई साहेब, तुम्ही आज थांबल्या नाही लाईव्हला, लेग चेअर झाली गाड्या असताय आई साहेब माझी.
सविता डवले. नमस्कार दादा, सब डन बटन.
ओके ओके सविता ताई, ले खरंच माझी हे झालेली आहे खरंच इन्सटली वाणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लक्ष्मी संजय सुतार. चांगलं बोलता येत नसेल तर वाईट तर बोलू नका बटन.
काय करतात आहे?
योगेश शिरसत सुपर दादा बटन. सविता डवले शानुबाई बटन.
ओके ओके शानुबाई, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि कसं असतं ताई, माझं सेल्फी स्टिक तुटेल नाही तर मी चेहरा दाखवला असता, आपलं सगळं साहित्य दाखवलं असतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज मी हातावर घेऊन मोबाईल कव्हर करतोय.
नि पर्याय थेट 20 2 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट
<laughs> योगेश दादा.
समाप्त.
चॅनल आहे का योगेश दादा तुमचं?
पर्याय निर्माण चॅट पर्याय. लक्ष्मी संजय सुतार. नमस्कार सविता ताई बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार सविता ताई. चॅनल आहे का यांचं पण?
सविता डवले लाईक दादा बटन.
ओके ओके ताई.
योगेश शिरसत तुमचे किती शिक्षण आहे बटन.
<laughs> मग ग्रॅज्युएशन झालेलं आहे दादा, पण दोन विषय बाकी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रायटर नाही मिळाला ना मला.
योगेश शिरसत नाही बटन.
हा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> ओके ओके. खरं म्हटलं तर नाशिकचे बरेचसे लोक ओळखतात बरं का, म्हणजे मधुकर सर कॉमेडियन आपले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे. ताई जय भीम जय शिवराय जय श्रीराम बटन सूचीमध्ये आहे 90 आहे.
ताई जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम.
सविता डवले 2 चॅनल वरून आले दादा मराठवाडा मेजवानी बटन.
वा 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 वा, thank you.
Yogesh Shirsat wow button.
हो.
लक्ष्मी संजय सुतार. जाऊ द्या दिलीप दादा, वाईट कड लक्ष देऊ नका बटन.
नाही नाही.
सविता डवले बटन.
आज तुम्ही आल्या म्हणून, तुम्ही तिघ चौघ जण आले म्हणून मला थोडंसं सुरक्षा झाली, नाही तर असं झालं असतं माझं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीम जय शिवराय बटन.
जय भीम, जय शिवराय.
झालं का?
चॅट पर्याय निर्माण
चालू आहे.
कर मग कसं चढून चालत.
जय भीमवाली शानुबाई मोरे. ताईंना जय भीम जय शिवराय बटन सूचीमध्ये चॅट पर्याय पर थेट.
ताईंना जय भीम, जय शिवराय.
1 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
आणि खरंच आहे ना, आज लोकांनी मला खरंच सपोर्ट करत राहिले. बरेचसे आज पहिली वेळ का माझे डोळे ना ताई नॉर्मल सारखे दिसते असे. <laughs> तो प्रॉब्लेम एक.
थेट. जय भीमवाली शानुबाई मोरे. ताईंना जय भीम जय. सविता डवले. जय शिवराय जय भीम दादा बटण.
जय शिवराय जय भीम दादा. ओ thank you.
सक्रिय करण्या. Mangesh Joshi. दिलीपला असे बोलू नका बटण.
नाही, बाकीचे जुने लोक आहे मंगेश ते, बाकी नाही बोलणार कोणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सविता डवले. सॉरी ताई बटण.
सॉरी ताई.
चॅट पर्याय.
काही नाही ताई.
सम थेट. 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
अरे, अनलाईक.
थेट. पर्याय. योगेश शिरसत. जेवण केले का भाऊ बटण.
हो दादा.
लक्ष्मी संजय सुतार. दिलीप दादाला वाईट नका बोलू, चांगलं बोलत रहा बटण.
हो ताई, खरं आहे.
चॅट पर्याय बटण.
हा.
सूची पर्याय.
मी आज
समाप्त. थेट. 6 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी पटापटा लाईक करा, कमेंट करा.
23 मिनिट. थेट. Lakshmi Sanjay Sutar. Lakshmi Sutar like done button.
Okay okay ताई, जेवण झालं का तुमचं?
सूचीमध्ये आहे 104 आयटम.
आले भाऊ माझी छोटी ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या छोट्या ताईचं पण नाव लक्ष्मीच आहे, म्हणून म्हणतो लक्ष्मी ताई आली.
मंगेश जोशी. बोला ताई बटण.
बोला ताई.
चॅट पर्याय बटण.
माझे मित्र आहे मंगेश दादा म्हणून.
पर्याय. थेट. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
असा प्रॉब्लेम झाला आहे, काहीतरी सेल्फी स्टिकची इंतजाम करावा लागेल.
3 आता पाहत आहेत 5 लाईक.
सेल्फी स्टिकचा इंतजाम झाला ना, मला काहीच टेन्शन नाही राहणार कडे. लय हात दुखतो खरंच.
थेट. पर्याय. Lakshmi Sanjay Sutar. Lakshmi Sutar subscribe done button.
okay okay ताई, तुम्ही माझ्या ताई म्हणून
सूचीमध्ये आहे 107 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आल्या ना, बस झालं तेवढं.
चॅट पर्याय. लक्ष सविता डवले. हो, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवा, आपली एक लाईक आणि एक सब पाहिजे बस बटण.
हो ताई, खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि प्रॉब्लेम असा आहे की लाकडाचं स्टँड केलं जाते का आपल्याला ते ट्रायपॉड?
लक्ष्मी चॅट पर्याय. Lakshmi Sanjay Sutar. Lakshmi Sutar subscribe done button.
Okay okay ताई.
सूचीमध्ये चॅट.
योगी दादा गेले वाटतं.
थेट. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
<coughs>
कॅम एक आता पाहत आहेत 5 लाईक.
ते ताई मी पहिले मला कोणत्या तरी एका ताईनं सांगितलं होतं, म्हणजे आमच्या त्या अंजली ताई याच्या लाईव्हमध्ये त्या म्हणे ब्लाइंड म्हणून टाका जाय.
3 आता पाहत आहेत 5 लाईक.
ते आपली चूक झाली, तिथे ब्लाइंड करायला पाहिजे होती मी, पण मला ते बरं वाटलं नाही.
कॅमेरा सुरू 3 थेट. सविता डवले. बरं बाय दादा, छान बोलतात, बिनधास्त बोला. बटन सूचीमध्ये आहे 1 चॅट पर्याय.
हो ताई. <chuckles> मी येईल एका दिवस राजूरला आलं तर.
Lakshmi Sanjay Sutar, Lakshmi Sutar subscribe done button.
Okay okay.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय. थेट. एक आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी या पटपट.
थेट. मंगेश जोशी, खूप छान Dilip button सूचीमध्ये आहे 109 item.
Okay okay, thank you Mangesh sir.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सवी लक्ष्मी मंगेश जोशी चॅट पर्याय पर्याय थेट. 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
येतोय मित्रांनो, मी बघतो.
थेट. पर्याय निर्माण. लक्ष्मी संजय सुतार, लक्ष्मी संजय सुतार मला वाईट वाटते बर का, मी निघून जाते बटन सूचीमध्ये आहे 110 आयटम.
नाही नाही ताई, वाईट नका वाटू द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे ताई थांबा.
मंगेश जोशी, खूप छान दिलीप बटन. लक्ष्मी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
माझ्या छोट्या बहिणीला कसं वाईट वाटून घ्यायचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बोलणारे बोलता ताई, आपला आणखीन कॉन्फिडन्स वाढतो. खरं म्हटलं तर मनावर कधी राग धरेल नाही मी, खरं म्हणलं लक्ष ताई.
निर्माणकर्ता मंगेश जोशी, काय झाले ताई बटन सूचीमध्ये आहे 111 आयटम.
काय झाले ताई? मंगेश दादा म्हणतात काही राग नका मानून घेऊ ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय थेट. 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
या सर्वांनी लक्ष ताई.
4 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी कमेंट करा. एखाद्याला खडा मारला तर ठणदिशी कसा वाजेल.
0 आता पाहत आहेत 5 लाईक. कॅमेरा 0 थेट. पर्याय. मंगेश जोशी, काय झाले ताई चॅट पर स थेट. 27 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
पटपट कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुको नको अंबाबाई.
थेट. मंगेश जोशी. बोला सर्व. बटन.
बोला सर्व लोक.
सूचीमध्ये आहे.
ताई, कुठे गेल्यास तुम्ही?
112 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल. मंगेश जोशी. कसे आहात तुम्ही? बटन.
कसे आहात तुम्ही? मंगेश दादा विचारता.
सक्रिय करण्यात चॅट पर्याय.
बरे मंगेश दादा.
पर्याय. थेट. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
येतो मंगेश सर मग. बाय बाय सर्वांना.
1 आता पाहत आहेत 5 लाईक. कॅमेरा 1 थेट. समाप्त. ठीक आहे. ठीक. यूट्यूब.